नमस्कार मित्रांनो, Marathi Maths Ideas आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण एक आगळा वेगळा व्हिडिओ घेणार आहोत आणि या व्हिडिओचं नाव काय आहे रे? पाढ्यांची गंमत. आता पाढ्यांची गंमत खरोखर असते का? तर असते, होय. कोणताही पाढा तुम्ही सेकंदात तयार करू शकता. कसा इथे पहा. आता साधारणतः तुम्हाला 9 पर्यंत पाढे आले पाहिजे मित्रांनो. ओके मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण 11चा पाढा तयार करायला घेऊ. लक्षात घ्या, एकक स्थानची संख्या जी आहे त्या संख्येमध्ये ती संख्या मिळवत पुढे चालायचं. 2 3 काय करतो, 1 मध्ये 1 मिळवला 2, 2 मध्ये 1 मिळवला 3, 3 मध्ये 1 मिळवला 4, 5 6 7 8 9 आणि 10. लक्षात आलं का? इथे 10ला काय करायचं, हा जो एक आहे ना हा इथे नाही घ्यायचा, ह्याला इथे हातच्या रूपामध्ये देऊन ठेवायचा. आता इथपर्यंत कळलं ना तुम्हाला? आता पुढे लक्ष द्या काय करायचंय पहा. आता दशक स्थानची जी संख्या आहे त्या संख्येमध्ये तीच संख्या मिळवायची, म्हणजे हिथं जे केलं तेच करायचं. एकामध्ये 1 मिळवला 2, 2 मध्ये 1 मिळवला 3, 3 मध्ये 1 मिळवला 4, 4 मध्ये 1 मिळवला 5, 6 7 8 9 आणि इथे किती येणार 10 आणि हा हातचा घ्यायचा म्हणजे इथे झाले 11. मित्रांनो झाला का सेकंदात 11चा पाढा तयार? सोपी ट्रिक आहे ना. आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही सोपाच पाढा घेतला, ठीक आहे आपण पुढचा घेऊयात, काहीच हरकत नाही. चला आपण इथे काय करू, 13चा पाढा घेऊयात. 12 आपण स्किप केला, 12 काय केला स्किप केला, डायरेक्ट 13चा घेऊयात. पद्धत तीच आहे पहा. एकक स्थानच्या संख्येमध्ये काय करायचं, तीच संख्या मिळवायची. लक्षात येतं का तुमच्या? एकक स्थानी किती आहे रे, 3 आहेत. मग या 3 मध्ये पुन्हा 3 मिळवत चालायचं. 3 आणि 3 किती 6, 6 आणि 3 किती 9, 9 आणि 3 किती 12. पण इथे 12 लिहायचे का नाही, एक काय केला मी हातच्यामध्ये घेतलाय. बरं आता 12 आणि 3 15 नाही करायचे, इथलीच संख्या लक्षात ठेवायची. इथे किती आहे 2 आहे, 2 मध्ये किती मिळवायचे 3, मग किती होणार 5, 5 मध्ये 3 मिळवल्यावर किती होणार 8, 8 मध्ये 3 मिळवल्यावर किती होणार 11. हातचा घेतला आम्ही. 1 मध्ये 3 मिळवल्यावर किती होणार 4, 4 मध्ये 3 मिळवल्यावर किती होणार 7 आणि 7 मध्ये 3 मिळवल्यावर किती होणार 10. इथे काय करायचं आम्ही हातचा घेतला 1चा. आता हितपर्यंत कळलं का रे तुम्हाला? कळलं की नाही? लक्ष दिलं तर कळणार, लक्ष नाही दिलं तर कळणार नाही. व्हिडिओ स्किप नाही करायचा, व्हिडिओ पळवायच्या भानगडीत अजिबात पडू नका. ओके, आता आमची एकक स्थानची मांडणी व्यवस्थित झाली. आता आम्हाला काय करायचं रे, दशक स्थानी जी मांडणी आहे ना ती करायची. मग दशक स्थानची मांडणी काय आहे 1. आता याच संख्येमध्ये हीच संख्या मिळवायची. 1 मध्ये 1 मिळवला 2, 2 मध्ये पुन्हा 1 मिळवला 3, पुन्हा 1 मिळवला 4, पुन्हा 1 मिळवला 5, 6 7 8 9 10. असं केलं तर काय होणार, चुकणार. म्हणून हितपर्यंत ठीक आहे. बघा इथपर्यंत ठीक आहे. 3 मध्ये 1 मिळवल्यावर किती होतो? 4. आणि मग हातच्याचं काय करायचं, तो तिथे आम्हाला घेतला पाहिजे. इथे 5 झाले, 5 मध्ये 1 मिळवला किती झाले? 6. इथे किती झाले? 7. आता इथे किती होणार आहे? 8 होणार. पण मग हा एक तिथे मिळवावा लागेल ना, म्हणून 9. 9 मध्ये 1 मिळवला 10, 10 मध्ये 1 मिळवला 11, 11 मध्ये 1 मिळवल्यावर 12 होतात. परंतु हा एक आम्ही ठेवलाय ना, तो इथे मिळवायचा, म्हणून 12 आणि 1 13. झाला का 13चा पाढा तयार? 13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 4 52, 13 5 65, 13 7 78, 13 7 91, 13 8 104, 13 9 117 आणि 13 10 130. आहे का ओके? आपण पुढचा घेऊयात. आपण आणखी पाढे घेऊयात. पहा, आपण किती घेऊयात आता? 25चा घेऊयात. ओके, थोडं वेगवेगळं घेतलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहिल्यांदा काय करतो आम्ही, एकक स्थानची संख्या लक्षात ठेवा. एकक स्थानी जी संख्या आहे त्या संख्येची पहिले आम्ही त्या संख्येत मिळवत चालतो. काय करतो, 5 मध्ये 5 मिळवले किती झाले? 10. इथे 0, हातचा 1 आला. ही गडबड करायची नाही. इथे काय होतं मुलांचं, नेमके हातचे चुकतात. आता या शून्यामध्ये पुन्हा 5 मिळवायचे, तुम्ही 10 मध्ये मिळवायच्या भानगडीत पडू नका. हिती जी संख्या लिहिली त्यातच मिळवायची. शून्यामध्ये 5 मिळवले 5, पुन्हा त्यात 5 मिळवल्यावर 10, 0 हातचाला एकाचा, पुन्हा 5, पुन्हा 10 हातचाला एकाचा, पुन्हा 5, पुन्हा 0 हातचाला एकाचा, म्हणजे इथे 10 आहेत पहा, पुन्हा 5, पुन्हा 0 हातचाला एकाचा. आता दशक स्थानी किती आहे? 2. आता 2 मध्ये 2 मिळवत चालायचं म्हणजे काय, 2चा पाढा किंवा बेचा पाढा तुम्ही इथे लिहायचा. म्हणजे कसा लिहायचा, 2 आणि 2 4. पण आम्ही आता इथे 4 लिहायचे का? बघा इथे किती आहे? 2. दशक स्थानी 2 आहे, 2 मध्ये 2 मिळवत चालायचं. पण ह्या 2 मध्ये 2 मिळवत चालताना हे जे हातचे आम्ही इथे दिलेत ना, ह्या हातच्यांना अजिबात विसरायचं नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो, हे हातचे जर तुम्ही विसरलात, मी पुन्हा पुन्हा सांगतो, हे हातचे जर तुम्ही विसरलात तर मात्र गडबड होते. बघा 2 आणि 2 4 आणि इथला एक घेतला आम्ही, किती झाले? 5. 5 आणि 2 7, 7 आणि 2 9 आणि इथला एक 10. हा एक घेतला बरं का, लक्षात घ्या. 10 आणि 2 किती? 12. 12 आणि 2 किती? 14. आणि हा हातचा एक घेतला, किती झाले? 15. 15 आणि 2 17 आणि 2 17, 17 आणि 2 19 आणि इथला एक घेतला म्हणजे किती झाले रे? 20. मित्रांनो आता मोठी संख्या घेऊन पाहायचं का काय होतं ते. चला आपण एक मोठी संख्या घेऊयात.
93चा पाढा तयार करून बघूयात. जमेल? मी सांगितलं तुम्हाला व्हिडिओ सुरू करतानाच, तुम्ही कोणताही पाढा बनवू शकता, फक्त हा व्हिडिओ स्टार्ट टू एंड पूर्ण पहा. आणि हे मी आज या व्हिडिओमधून प्रूव्ह करून दाखवणार आहे, सिद्ध करून दाखवणार आहे, हो हे खरंच शक्य आहे का? तर येस आहे. आणि तुम्ही सुद्धा म्हणाल की सर खरंच हे शक्य आहे. कसा बनवायचा पाढा बघा. एकक स्थानी किती? 3. 3 मध्ये 3 मिळवत चालायचं. 3 आणि 3 6, 3 9 12. 12ला काय करायचं? हातचा द्यायचा की नाही एकचा, हे गडबडायचं नाही, इथे लक्षात ठेवायचं. 2 आणि 3 5, 5 आणि 3 8, 8 आणि 3 11, हातचा आला एकाचा. 1 आणि 3 4, 4 आणि 3 7 आणि 7 आणि 3 10, हातचा आला एकाचा. एकक स्थानची मांडणी कळली. ओके, आता काय करायचं? दशक स्थानी 9 आहेत, 9 आणि 9 किती? 18, 18 आणि 9 27, 27 आणि 9 36 आणि हा 1 किती झाले? 37, 37 आणि 9 किती झाले? 46, 46 आणि 9 किती झाले? 55, 55 आणि 9 किती झाले? 64 आणि इथला 1 किती झाले? 65, 65 आणि 9 किती? 74, 74 आणि 9 किती? 83, 83 आणि 9 किती? 92 आणि इथला हातचा 1 93. मित्रांनो झाला का रे 93चा पाढा तयार झाला का? जमलं का? जमतंय ना? तुम्हाला सुद्धा जमेल. पण कधी जमेल? पण कधी जमेल? अभ्यासात लक्ष असेल तर जमेल. तुमचं लक्ष जर इतरत्र असेल तर हे जमणार नाही, आणि हे जमायचं असेल तर लक्ष इथे ठेवा, सगळं जमेल. हेही जमेल आणि तेही जमेल. जर सगळं जमवायचं असेल तर पहिलं हे जमवणं गरजेचं असतं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला खरोखर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.